आरोग्य लोकांचे मागे पडतात मला दहा पंधरा पंधरा दिसली मरे हर हा कोण पड हॉस्पिटल तरी करात हं हे कोण आहे हा तुम्ही कोणचे लक्ष्य विषय ना मासे प्लीज मासे करा आणि परत ते रेल्वे ह्याच्या आपल्या ब्रिजचा सकल सुद्धा तसे आले असा कितके पाऊस जाऊन कितको महिना झाला आता अंतकाते बीजाकडे तसर एकदम ते टर्न हा त्या टर्नआर किधा आता तंगरण एक्सीडेंट झालात पण जे गाडी स्लिप जाऊन पडला कुल्ली गाडी दिसान आणि हे मासे गव्हर्नमेंट आणि प्लीज मासे त्यांचे लक्ष घालपाचे बर धन्यवाद नमस्कार हा आलं मालप्या <coughs> आणि मालपे हो आता हायवेतल्या पेंड्या वचपचं रस्तो आणि पळू शकतात ह्या ठिकाणी जी सर्व्हिस रोड जो असा तो कशा प्रकारे असा तो पोक शकतात आम्ही मतदान वॉटिंग करतात आणि त्यांची परिस्थिती ही गावांत वचची स्थानिक जे पेडणे असा बाजारपेठ असा त्या ठिकाणी अशी परिस्थिती असा आमदार मंत्री वगैरे हे फक्त एसीन बसून वयतात आपल्या एसी वयतात आणि टू वाले जे जा जाणटे असतात ते जाणटे त्यांचा हात पाय थरथरतात ज्या रस्त्यावर पोकूक गेल्यार ते चलयतात त्यांचे हात त्यांना मोडून जाय पडू शकतात किंवा किती हे ह्यांक काय पडले ना जे आम जे आसात डब्ल्यू डी मिनिस्टर बी असतात ते फक्त ते आपल्या खुर्च तापयतात अशी परिस्थिती असा प्रत्येक ठिकाणी ही परिस्थिती आता आम्ही ज्या ज्यांना बॉब मारतात त्यांना दिष्टी पडतात तरी सुद्धा त्यांच्याकडल्यान कामं जायना फक्त बॅगां कमिशन आणि काय ना हे ही परिस्थिती आ र उलय मराय ही खडी जी असा ही कशी होवून ते पळया ही खडी आगळी असा वयल्या जे डांबर पिड्ड्या डांबर घातलेले ते हे डांबर डांबरातली खडी बेस्ट जे डांबर असा त्याची खडी पळया खड्डे पडलेले असतात जे टू व्हिलरवाले असतात त्यांचा कंट्रोल आणि पटतात असं प्रकार घडलेला असा